नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे आपला स्वातंत्र्याचा सण, म्हणजे आज स्वातंत्र्य दिन आहे. तर सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण छान असं एक गोडाचा प्रकार बघणार आहोत, मिठाईचा. तर चला साहित्य बघून रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण इथं साहित्य बघूया. तर इथं बघा, मी ओलं खोबरं घेतलं आहे. हे ताजं ओलं खोबरं आहे, तुम्ही डे डेसिकेटेड कोकोनटसुद्धा वापरू शकता. तर हे मी एक वाटी खोबरं घेतलं आहे, एक पूर्ण नारळ मी खवून घेतला आहे, एक वाटी खोबरं झालं हे. आणि इथं पाऊण वाटी साखर घेतली, त्याच वाटीने पाऊण वाटी साखर घेतली आहे. जर तुम्ही दूध पावडर वापरणार नसाल तर साखरेचं प्रमाण वाढवा, एक वाटीला एक वाटी साखर घ्या. आणि जर दूध पावडर घेणार असाल तर साखरेचं प्रमाण कमी करा. गोड तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि इथं आपण दूध पावडर घेतली आहे, तर इथं मी त्याच वाटीने एक वाटी दूध पावडर घेतली आहे आणि दोन चमचे तूप घेतलं आहे. तर आधी सगळ्यात पहिलं आपण खोबरं भाजून घेणार आहोत. थोडंसं हलकं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. मी कढई ठेवली आहे, नॉनस्टिक असेल तर अतिउत्तम, पण माझ्याकडे आता नॉनस्टिक कढई नव्हती म्हणून मी जी माझी नेहमीच्या वापरातली आहे तीच कढई ठेवली आहे. तर इथे कढई गरम झाली आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं दोन चमचे तूप घेतले, एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला खोबरं घालायचं आहे. थोडीशी मी इथं वेलची पावडरसुद्धा वापरणार आहे. तर हलकं आपल्याला मीडियम गॅसवरती थोडंसं खोबरं परतून घ्यायचं आहे, कारण ओलं खोबरं ह्याला थोडासा गोडवा असतो आणि डेसिकेटेड जे कोकोनट असतं त्याच्यामध्ये पूर्ण ते सुकलेलं असतं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये गोडव्याचं प्रमाण हे कमी असतं. तर मी म्हणून साखरेचं प्रमाण हे कमी घेतलं आहे. तुम्ही जसं खोबरं घ्याल त्याच्यावरती अवलंबून आहे तुमचं काय साखरेचं प्रमाण किती घ्यायचं आहे ते. तर थोडंसं आपल्याला एक दोन मिनिटासाठी खोबरं परतून घ्यायचं आहे. तर इथं मी खोबरं दोन मिनटं परतून घेतले. जास्त खोबरं परतलं की त्याला मग तो खरपूस एक वास येतो, म्हणून आता ह्याच्यामध्ये मी साखर घालणार आहे. तुम्ही साखरेची पिठी साखरसुद्धा करून घेऊ शकता. आणि ह्याला चांगलं साखर वितळेपर्यंत मीडियम गॅसवरती परतत राहायचं आहे आपल्याला.
छान असं व्यवस्थित आपल्याला परतत राहायचं आहे. नुसत्या ह्याचेसुद्धा खोबरवड्या बोलतो आपण त्याला, पण आज आपण नारळाची दूध पावडर वापरून बर्फी बनवणार आहोत. तर खोबरवड्यासुद्धा छान होतात, नारळी वड्या म्हणतात त्याला. तर आता आज स्वातंत्र्य दिवस आहे म्हणून गोड, आणि तुम्ही हे रक्षाबंधनला सुद्धा बनवू शकता. तर खोबऱ्यामध्ये साखर मिक्स केल्यापासून तीन ते चार मिनिटात छान अशी साखर आणि खोबरं मिळून आलं आहे. तर साखर वितळली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये दूध पावडर घालणार आहोत. दूध पावडर घालून हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान बर्फी रेडी होते याची, किंवा मोदकसुद्धा करू शकता, मोदकसुद्धा खूप छान होतात. आता मी ह्याच्यामध्ये जे तूप उरलेलं होतं ते सगळं घालणार आहे आणि छान असा याचा एक गोळा होईपर्यंत आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. छान असा गोळा तयार झालाय, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण ह्याच्यामध्ये एक छोटा चमचा वेलची आणि जायफळची पूड टाकणार आहोत आणि छान असं आपल्याला जायफळ आणि वेलचीसोबत हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम जसं बर्फी आपण दुधाची किंवा माव्याची बनवतो तसं टेक्स्चर आलं आहे ह्याला. तर सगळं मिश्रण एकजीव झालंय. झटपट अशी आपली बर्फीची जी ही असेल ती रेडी झाली, गोळा म्हणावा म्हणू शकतो आपण ह्याला. आता इथं मी गॅस बंद करते आणि ह्याला एका ताटामध्ये थोडंसं कोमट होण्यासाठी काढून घेते. तर बघा, थंड झाल्यानंतर मी ह्याचे तीन भाग केले होते. एका भागामध्ये ऑरेंज कलर, एका भागामध्ये ग्रीन कलर टाकला आणि एक व्हाईटवाला भाग तसाच ठेवला होता. आणि त्याला तिरंग्याच्या शेपमध्ये मी छान असं भाकरी थापतो तसं आपण थापून घेतलं आणि त्याला मी अर्ध्या पाऊण तासासाठी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवलं. त्याच्यानंतर त्याच्या वड्या पाडून घेतल्या अशा पद्धतीने. तुमच्या आवडीनुसार त्याच्यावरती तुम्ही ड्रायफ्रूट वापरू शकता. मी काजू लावले होते आणि छान अशी बर्फी तयार झाली आहे. खोबऱ्याची बर्फी म्हणू शकता. छान अशी बर्फी तयार झाली तिरंग्याच्या रंगामध्ये आणि चवीलासुद्धा खूप छान झाली आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला हा बर्फीचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.